सियावर रामचंद्र की जय. प्रभू रामचंद्रांना भारद्वाज मुनींनी विनंती केली आहे की रामा, आपण याच आश्रमामध्ये का राहत नाही? खरं तर तुमचा वनवासाचा काळ या आश्रमामध्ये घालता येऊ शकेल अशी स्थिती आहे. रामचंद्रांनी भारद्वाज मुनींना सांगितलं की मुनी, आपल्या इच्छेचा मी आदर करतो, सन्मान करतो, पण अडचण एक आहे की दोन रात्रीवर अयोध्या आहे. जर कोणी लवकर आलं तर त्यापेक्षाही लवकर पोहोचेल अशी स्थिती आहे. आणि अशा प्रसंगात मी जर इथे थांबलो तर अयोध्येतली सारखं माणसं येतील आणि त्याचा त्रास इथल्या आश्रमवासियांना होईल. मला नाही वाटत की आश्रमवासियांना मी त्रास द्यावा, म्हणून मी आपला दुसऱ्या कुठल्या तरी वनामध्ये, आश्रमामध्ये जाऊन राहतो. मग भारद्वाज मुनींनी सांगितलं, रामा, जशी तुमची इच्छा, पण मला असं वाटतंय की इथून पुढे म्हणजे गंगा आणि यमुना ओलांडल्यानंतर दहा कोस अंतरावरती दहा कोस अंतरावरती एक परमपवित्र अशा स्वरूपाचा पर्वत आहे, ज्या पर्वतावर बहुतेक करून अस्वले आणि वानरे असतात. या पर्वताची थोरवी सांगायची म्हटले तर गंधमादन पर्वता इतकाच हा मनोहर आहे, हा सुंदर आहे. जितका गंधमादन पर्वत सुंदर आहे ना, तितकाच हा सुद्धा पर्वत सुंदर आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मोठमोठ्या ऋषीमुनींच्या वास्तव्याने हा पर्वत पवित्र झाला आहे. त्यासाठी तुम्हाला चित्रकूट पर्वत हा सगळ्यात मला चांगला पर्याय वाटतोय. रामा, आपण आपला चित्रकूट पर्वतावर मुक्काम हलवावा, पण आजची रात्र मात्र इथेच घाला. तुम्हाला पुढे यमुना पार करावी लागेल, संगमस्थळी जावं लागेल आणि संगमस्थळी जाऊन तुम्ही पुढे जा, तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे म्हणाले. रात्रीच्या वेळेला भारद्वाज मुनींच्या आश्रमामध्ये मुक्काम केलाय. भल्या सकाळी ते उठलेत, मुनिवर्यांची परवानगी घेण्यासाठी आलेत आणि मुनिवर्यांना विचारलंय, मुनिवर्य आता कसं कसं करू ते सांगा. तेव्हा मुनींनी खूप छान पद्धतीने रस्ता सांगितला. ते म्हणाले, गंगा यमुना संगमाच्या तीरावर जा. तुम्ही आता गंगा ओलांडलीच आहे, आता गंगा ओलांडण्याची गरज नाही, गंगा यमुना संगम स्तरावर जा. जिथे गंगा मिळते तिथे संगमस्थळी जायला एक पायवाट आहे. लोकांनी जाऊन जाऊन तयार झालेली पायवाट आहे. म्हणजे त्या काळापासून संगम स्थळावर, याचा उल्लेख वाल्मिकी रामायणात आहे, मी माझ्या मनचं नाही सांगत आहे. भारद्वाज मुनी रामचंद्रांना सांगतायत की संगम स्थळावर जायला पायवाट आहे, लोकांनी जाऊन येऊन तयार झालेली वाट आहे, त्या धारेपर्यंत आपण जा, तिथे तुम्हाला एक नाव तयार करावी लागेल, ती नाव घ्या, आणि सूर्यकन्या असल्या यमुने असलेल्या यमुनेला पार करा. जेव्हा सूर्यकन्या यमुनेला तुम्ही पार कराल तेव्हा तुम्ही जाल एका घनगर्द वनाजवळ आणि तिथे तुम्हाला संगमस्थळाच्या जवळच एक श्यामवट सापडेल, ज्याला आताही तो वटवृक्षाचं झाड आहे म्हणतात. आणि त्या प्रयागराज संगम स्थळावरती तुम्हाला तिथे ते झाड संगम नोज पॉइंट ज्याला म्हणतात ना, त्या नोज पॉइंटवर तुम्हाला ते झाड दिसेल. त्यालाही आजही अक्षयवट म्हणून ओळखलं जातं. त्याला भारद्वाज मुनींनी श्यामवट असं सांगितलंय. पुढे कालौघामध्ये काही आक्रमकांनी तिथे हे केलंय, मोठा किल्ला बांधला आणि त्या किल्ल्यातच तो अक्षयवट आहे. असं म्हणतात की परकीय आक्रमकांनी, मुघल बादशहांनी हा श्यामवटच संपवून टाकण्याचा प्रयत्न केला होता, कापून टाकलं होतं. आणि या कापून टाकलेल्या श्यामवटावर पुढे त्याच्या उरलेल्या याच्यावरती गरम तवा, गरम पत्रा लावला होता की जळून जावं म्हणून. जळून गेला नाही, तो श्यामवट पुन्हा पुन्हा बहरत राहिला. आणि त्या बहरत राहिलेल्या श्यामवटाची कथा भारद्वाज मुनी सांगतायत. त्याला वंदन करा आणि पुढे त्याची पूजा करा, काही काळ त्या वटवृक्षाच्या सानिध्यात थांबा आणि मग पुढे तुम्हाला देवदार वृक्ष आणि बोराची झाडं असलेलं वन लागेल. त्यासोबतच तुम्हाला त्या वनाच्या जवळ छानपैकी बांबूची झाडं दिसतील आणि त्यातूनच तुमचा मार्ग आहे, तुम्ही त्या मार्गाने जावं. सकाळच्या वेळी ऋषींना वंदन केलंय, ऋषींनी सांगितलेल्या मार्गावरून रामचंद्र निघालेत. पायवाटेनी संगमस्थळाजवळ जाऊन पोहोचलेत. संगमस्थळाजवळ गेल्यावर सीतेनी संगमस्थळाजवळ वंदन केलंय नदींना, दोन्ही नद्यांना, आपल्या मनातल्या कामना बोलून दाखवल्यात आणि सांगितलंय की परतीच्या वेळी नक्की इथे येईन. रामचंद्रांना परतीच्या वेळी तिथे यावं लागणार होतं. बऱ्याचशा कहाण्या पुढे सांगितल्या जातात. मी तिथे येईल असं सांगितलं आणि तिथल्याच सुकलेल्या लाकडांची वेलीनी बांधून एक होडी तयार करण्यात आली. त्याच्यावरती वाळलेलं गवत टाकण्यात आलं आणि सीता, राम, लक्ष्मण बसून पुढे गेले आणि पुढे गेल्यावर त्यांना तो श्यामवट दिसला. या श्यामवटाची आराधना माता सीतेनी केली आणि विनंती केली या श्यामवटाला की आमचा वनवासाचा काळ सुखकर होऊ दे, आम्हाला कुठलीही अडचण येऊ देऊ नको. माता सीतेनी प्रार्थना केली आहे या श्यामवटाची सुद्धा, यमुनेची सुद्धा प्रार्थना केली आहे. यमुनेलाही मनोभावे वंदन केलंय, वटवृक्षास वंदन केलंय आणि यमुनेच्या त्या होडीला घेऊन माता सीता पुढे निघालेल्या आहेत रामचंद्रांच्या सहित. त्या बसल्यात, वल्लवत वल्लवत ती होडी यमुनेच्या पलीकडच्या तीरावर जाऊन थांबली आहे आणि मग तिथे त्यांना देवदार, आणि त्यासोबतच बोरीचे आणि पाण्यामुळे तयार झालेले बांबूचं वन सुद्धा दिसू लागलेलं आहे. खाली उतरलेत आणि मग रामचंद्र सीतेला हा सगळा परिसर समजून सांगतायत. बघ किती सुंदर आहे हा निसर्ग, किती सुरेख आहे, यातून आपल्याला पुढे जायचं आहे, या सगळ्यातून मार्ग काढत पुढे जायचं आहे, या वनातून जायचं आहे आणि चित्रकूट पर्वताकडे जायचं आहे. माकडांच्या अस्वलांच्या वास्तव्यानं पावन झालेली, मंदाकिनीच्या वाहन्यानी अधिक सुंदर बनलेला चित्रकूट पर्वत आणि पुढच्या मोठ्या दीर्घकाळासाठी हा चित्रकूट पर्वत रामचंद्रांच्या अनेक घटनांचा साक्षीदार बनून राहणार आहे. आपणही चित्रकूट पर्वताची फेरी करणार आहोत, आपणही जाणार आहोत. पुढच्या सगळ्या भागामध्ये मी तुम्हाला थेट चित्रकूट पर्वतावर नेणार आहे. जेव्हा जेव्हा चित्रकूट पर्वताचा संपर्क येईल तेव्हा तिथे काय काय घडलंय, कुठे कुठे प्रसंग घडलेत, रामायणातले काही महत्वाचे प्रसंग त्या चित्रकूट पर्वतावरती घडलेले आहेत. त्याच्यामध्ये भरताची भेट या चित्रकूट पर्वतावर झालेली आहे. रामांची पर्णकुटी या चित्रकूट पर्वतावर होती. आपला पिता गेल्याचं कळल्यावर तिथल्याच एका ठिकाणी रामचंद्रांनी आपल्या पित्याचं पिंडदान केलेलं आहे. हे सगळं त्या चित्रकूट पर्वतावरती आहे आणि याच घटनांचा आढावा आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी मंदाकिनीत सैर करून घेणार आहोत. ते कथेच्या ओघात आपल्याला येईल. मी काही तुम्हाला शब्द दिला होता की आपण ही कथा त्या त्या ठिकाणी जाऊन बघणार आहोत. इकडे रामचंद्रांचा प्रवास चित्रकूट पर्वताच्या दिशेने चालू झालेला आहे आणि आपल्या जंगलातून सुंदर अशा निसर्गाला बघत, तिथल्या झाडींना, वेलींना, लतेंना निहाळत, तिथल्या सगळ्या निसर्गातल्या प्राण्यांना बघत रामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता चित्रकूट पर्वताकडे निघालेले आहेत. पण इकडे इकडे अजून एक घटना घडते आहे. इकडे सुमंत्र गंगा पार करताना डोळ्यातून पाणी येऊ देत रामचंद्रांची प्रतिमा दिसेनासी होईपर्यंत ते ते दिसेनासे होईपर्यंत बघत होते आणि आपल्या आसवांना आवरून ते परत अयोध्येकडे जात होते. आता या सुमंत्रांचा अयोध्येकडचा प्रवास रामचंद्रांचा इकडे, कारण तिथून निघाल्यावर शृंगवेरपूरहून निघाल्यानंतर शृंगवेरपूरहून एक मुक्काम मध्येच केलाय, पुढचा मुक्काम भारद्वाज मुनींच्या आश्रमामध्ये केलेला आहे आणि तिसऱ्या मुक्कामाला ते आता पुढच्या प्रवासाला निघालेत. अयोध्येपासून शृंगवेरपूरपर्यंतचा प्रवास सुद्धा अशाच दोन मुक्कामांचा आहे आणि सुमंत्र या मुक्कामाला करत करत अयोध्येकडे परत निघालेत. सुमंत्रांच्या मनामध्ये रामचंद्रांच्या सोबत जाण्याची ओढ आहे, रामचंद्रांच्याकडे जाण्याची ओढ आहे, पण सुमंत्र परत कधी येतोय आणि माझ्या रामाची हकीकत मला कधी कशी सांगतोय, काय काय झालं हे सांगतोय, हे ऐकायचंय दशरथांना. कारण ते शोकाकुल अवस्थेमध्ये आपल्या महालामध्ये बसून आहेत आणि अशा स्थितीत त्यांना आता सुमंत्रांची प्रतीक्षा आहे. सुमंत्र परत गेल्यावर दशरथांची अवस्था काय होते आहे, कौशल्याची अवस्था काय होते आहे, इकडे अयोध्येत काय घडतंय ते सुद्धा बघावं लागेल. आणि मग इकडे रामचंद्रांचा प्रवास सुद्धा चित्रकूट पर्वतापर्यंत होतोय, कारण आता अयोध्येत जे घडणार आहे ते भयंकर असणार आहे, भयंकराहुनी भयंकर असणार आहे. आता सगळ्या गोष्टीचा स्फोट होणार आहे अयोध्येमध्ये, तो काय आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.